श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. स्वामींच्या चरण कमलावरती वंदन करून प्रथम अध्यायाला सुरुवात करूया. श्री सद्गुरू अक्कलकोट स्वामी समर्थांच्या चरित्राच्या सुरुवातीलाच श्री गुरुदेव दत्त, श्री सरस्वती, श्री गजानन आणि श्री कुलदेवता या सर्वांना मनपूर्वक नमस्कार. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीनही देवांचा अवतार म्हणजे भगवान श्री दत्तात्रेय. सदैव ज्यांच्या आश्रयाला चारही वेद श्वान होऊन राहिले आहेत, त्या सच्चिदानंदाला ग्रंथ सर्वार्थाने परिपूर्ण होण्याचे वरदान मागतो. ज्याच्या हृदयावर कोटी सूर्यांचे तेज असलेल्या रत्नांच्या माळा आहेत, ज्याच्या बेंबीतून कमळ उत्पन्न झाले आणि त्यात प्रत्यक्ष ब्रह्मदेवांचा जन्म झाला, ज्याचे गुणगान गाता गाता चारही वेद थकले, अशा त्या परम मंगल विष्णूंना माझा नमस्कार. ब्रह्मसूत सरस्वतीला मी दोन्ही हात जोडून नमन करतो. हे माते, ही ग्रंथरचना करण्यासाठी तू मला आशीर्वाद दे. मी अज्ञानी आणि मूढमती आहे. मला या काव्यरचनेचे ज्ञान नाही. तेव्हा हे माते सरस्वती, मला प्रसन्न होऊन आशीर्वाद दे. स्वात्मसुखात तल्लीन झालेल्या साधुवृंदाला, ज्यांना भेदाभेद माहीत नाही, जे